मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आजपासून पात्र महिला भगिनींच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा होण्यास सुरू झालेले आहेत. याचं प्रूफसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झाली आहे. या योजनेचे पूर्वी काही हप्ते जमा झालेले आहेत, म्हणजे दोन हप्ते जमा झालेले आहेत तीन हजार रुपये. आता भरपूर अशा महिला भगिनींच्या खात्यावरती पूर्वी हप्ता आलेला नव्हता. अशा भगिनींच्या खात्यावरती ते महिला पात्र असून सुद्धा या योजनेपासून दूर होते. अशा भगिनींच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये आज नऊ वाजेपासून जमा होण्यास सुरू झालेले आहेत. आता या ठिकाणी एक मी मॅसेज लावलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. ज्या भगिनींच्या खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झालेला आहे त्यांच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. भरपूर अशा भगिनींच्या खात्यावरती हे रक्कम जमा होण्यासाठी सुरू झालेली आहे, कारण एकोणतीस तारखेला रविवार असल्यामुळे आजपासूनच हे पैसे वाटप होण्यास सुरू झालेले आहेत. जर तुमच्या खात्यावरती हे पैसे आतापर्यंत आलेले नसतील तर एकोणतीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यावरती हे पैसे कन्फर्म येऊन जाईल. ज्या ज्या भगिनींच्या खात्यावरती हे पैसे आलेत अशा भगिनींनी नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अचूक व्हिडिओसाठी आतापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय.